नमस्कार मंडळी, वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. जसा महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलाय तसं परत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वादळ बघायला मिळालं. महायुतीला बहुमत मिळालं, त्यात भाजपनं सर्वात जास्त जागा जिंकल्या. आता ज्या पक्षाच्या जागा जास्त तोच मुख्यमंत्री होणार अशा चर्चा निकालाच्या अगोदरच रंगल्या होत्या. पण एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात महायुतीला हा विजय मिळवता आला असाही एक सूर लागला. त्यात प्रत्येक पक्षाचे नेते आम्हाला आमच्याच पक्षाचा मुख्यमंत्री हवा असं वक्तव्य ठिकठिकाणी करू लागले. याचा शपथविधी लांबणीवर जाणं, महायुतीच्या बैठका रद्द होणं, शिंदेचं अचानक गावी निघून जाऊन not reachable होणं, नंतर पत्रकार परिषद घेऊन मोदी आणि शहा जो काही निर्णय घेतील त्याला मी आणि शिवसेना पाठिंबा देईल असं जाहीर करणं, यामुळे शिंदेची बार्गेनिंग पॉवर कमी झाली आहे का? बंडखोरी करणारे शिंदे भाजपच्या दबाव तंत्राला आणि अजितदादांच्या डावपेचांना बळी पडलेत का? जाणून घेऊया सविस्तर. भाजप प्रणित महायुती सरकारच्या शपथविधीला फक्त काही तासच बाकी आहेत, पण महायुतीमधील खाते वाटपावरून सुरू झालेला आदळआपट अजूनही संपता संपेना. अर्थात मंगळवारी सायंकाळी एकनाथ शिंदे हे ठाण्यातून वर्षा बंगल्यावर गेले, पण चांगलं खातं मिळावं म्हणून शिंदेंनी गेल्या चार पाच दिवसांपासून सुरू केलेलं दबावाचं राजकारण चांगलंच चर्चेमध्ये आहे. शक्तिशाली असलेल्या भाजपला दबावाखाली ठेवण्यामागची एकनाथ शिंदेची खेळी किती यश देईल हे त्या काळातच कळेल. गेल्या चार दिवसांपासून एकनाथ शिंदे यांच्याकडून हे दबाव तंत्र वापरलं जात आहे. मौन बाळगत त्यांनी अनेक बाबींचा विचार करून त्यांचे प्यारे टाकणं सुरू केले. आता नेमकं शिंदे काय पदरात पाडून घेता हे पाहणं महत्वाचं ठरेल. विधानसभा निवडणुकीच्या निकालामध्ये सर्वाधिक एकशे बत्तीस जागा जिंकणारा भाजप एकीकडे राजकीय पटलावर आपले एक एक पाऊल मोठ्या हुशारीने टाकू लागले, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे ही मुख्यमंत्री पदाच्या मोबदल्यामध्ये शिवसेनेला सरकारमध्ये एक मजबूत स्थितीत नेण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळेच महायुतीमध्ये महाविजयाच्या आनंदोत्सवाऐवजी एकमेकांविरोधातील जौर बैठका चांगल्या रंगल्यात. निवडणुकीचा निकाल लागून अकरावा दिवस उजाडलाय, परंतु निकालानंतर एक एक दिवसाचा घटनाक्रम पाहता महायुतीमध्ये बरंच काही शिजतंय हे दिसतंय. भाजपच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण हे तर एकनाथ शिंदेच्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट झालं होतं, पण या सर्वात एक महत्वाचा प्रश्न उपस्थित आहे तो म्हणजे एकनाथ शिंदे यांच्यावर दबावाचं राजकारण करण्याची वेळ का आली? शिवसेना नेते दीपक केसरकर यांचे एकनाथ शिंदे यांचे नेतृत्व मान्य केले जावे हे विधान यासंबंधी फार काही सांगून जाणार आहे. त्यामुळे भाजप व शिवसेना यांच्यात सत्ता स्थापनेतील वाट्यावरून बरंच काही शिजतंय हे दिसतंय. राजकीय विश्लेषकांच्या मते राजकारणामध्ये गरजेनुसार निर्णय घेतले जातात. जून दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांना मोठं महत्व होतं. भाजपने उद्धव ठाकरे यांना संपवण्यासाठी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाची खुर्ची सोपवली होती. पण आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर स्थिती पूर्णतः बदलली आहे. भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्या. विशेषतः महायुतीत शिंदेच्या तोडीस तोड असणारा राष्ट्रवादी काँग्रेस हा मित्रपक्षही आहे. या मित्रपक्षाने भाजपला बिनशर्त पाठिंबा देखील जाहीर केलाय. असं म्हटलं जातं अजित पवारांनी देवेंद्र फडणवीस यांना दिलेल्या पाठिंब्यामुळे एकनाथ शिंदे यांची महायुतीमधील स्थिती दुय्यम स्थानी गेली. अर्थात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी झाली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्यावर आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी दबावाचं राजकारण करण्याची वेळ आली आहे. कधी काळी अविभाजित शिवसेनेसाठी उद्धव ठाकरे हेच करत होते. त्यामुळे एकनाथ शिंदे एका प्रकारे उद्धव ठाकरे यांच्याच मार्गावर पुढे जात असल्याचंही मानलं जात आहे. राजकीय वर्तुळामध्ये शिवसेना महायुती सरकारला बाहेरून पाठिंबा देण्याचीही शक्यता व्यक्त केली जात आहे.
पण भाजप पक्षाकडे स्वतःच्या एकशे बत्तीस जागा आहेत. एका अपक्षानेही त्यांना पाठिंबा दिला आहे. याशिवाय अजित पवारांच्या एक्केचाळीस आमदारांचा भक्कम पाठिंबा त्यांच्यासोबत आहे. त्यामुळे भाजपला बहुमताचा जादुई आकडा गाठण्यामध्ये कोणतीही अडचण आता येणार नाही. या स्थितीत शिवसेनेने महायुती सरकारला बाहेरून पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला तर भाजपपेक्षा एकनाथ शिंदे यांना सर्वाधिक फटका बसेल. सत्तेच्या वाटणीमध्ये मिळणारा वाटाही गमावण्याची वेळ त्यांच्यावर येईल. एकनाथ शिंदे यांना हे अपेक्षित नव्हतं अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे. त्यामुळे शिंदे यांनी दबाव तंत्राचा वापर सुरू केला. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांना किती ताणवून ठेवायचा याचा विचार केलेला दिसून येतोय. आपल्या शिवसेनेचे अस्तित्व संपू नये किंवा कार्यकर्ता आमदार अडचणीत येऊ नये म्हणून एकनाथ शिंदे यांनी काही खेळी टाकणं सुरू केलंय. जरी चुकीचा निर्णय घेतला तरी अजित पवार या बाबतीत दोन पावलं पुढे जातील. अजित पवारांवर भाजपवरील वाढत्या प्रेमाने सत्तेपासून दूर राहण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे शिवसेनेला भाजपवर आणखी जास्त दबाव टाकता येणार नाही. त्यातूनच भाजपने शिवसेनेला गृह खाते देण्याचा आघाडीवर अद्याप कोणताही निर्णय घेतलेला नाहीये. मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.